नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा जो टॉपिक असणार आहे म्हणजे खूप आपल्या पुण्याच्या जवळच जे शिरवळ आहे तिथला असणार आहे. टॉपिक खूप इंटरेस्टिंग आहे, तर चला तर चालू करूयात.
नमस्कार, मी तिरुपती बहड. मी तुळजापूरहून आलो स अ, खास स्टोरी सांगण्यासाठी. अ, सरांचं जेव्हा मी पॉडकास्ट वगैरे बघितले तेव्हा माझे पण स्टोरी सांगावी असं मला वाटलं, म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहे. ओके, तर चालू करूया आपण.
हां.
अ, हा किस्सा आहे दोन हजार सोळा सतराचा, जेव्हा मी कंपनीमध्ये काम करत होतो कॉन्ट्रॅक्ट थ्रू.
हम्म.
तर अ, त्या दिवशी आम्हाला अ, शिरवळमध्ये एक एम एन सी कंपनी आहे.
नाव कुठे होता आणि आणि तसे तुम्ही कुठले?
मी तुळजापूरचा.
आणि तसं अपडाऊन करत होता का तिथंच राहून?
नाही नाही, पुण्यामध्ये, म्हणजे पुण्यामध्ये राहिलो होतो तेव्हा शिरवळमध्येच खास कंपनीमध्ये काम करण्यासाठी आलो होतो अ, तिकडून.
हां. हम्म.
आणि त्या दिवशी होती नाईट. तर अ, एक मित्र होता, त्याला म्हणजे मॅडम बोलल्या होत्या की तू नाईट करायची म्हणून. मग हा बोलला की नाही मॅडम, माझे काही पर्सनल प्रॉब्लेम आहे, मग नाईट करायला जमणार नाही. आणि त्यांना वाटलं की नाही हा मुद्दामून वगैरे करतोय.
नाईट वाईज वगैरे होत.
हां, शिफ्ट वाईज होती, फर्स्ट सेकंड थर्ड शिफ्ट होत्या.
हम्म.
तर आम्हाला त्यावेळेस नाईट दिली होती. आम्ही अ, अकरा वाजता ब्रेक झाला आमचा. आम्ही मग कॅन्टीनला जाऊन नाश्ता वगैरे करून आलो आणि तसं वेळ घेत घेत वॉशरूममध्ये जाऊन आलो. वॉशरूममध्ये जाऊन आलो तर आपलं एक बारा वाजता रिटर्न कामाला लागलो.
होय. आणि काय काम करायचं तिथं नेमकं?
तिथं एक हार्नेसची कंपनी, वायर हार्नेस, फोर व्हीलरमधले हार्नेस असतात ना, त्याची कंपनीचं चेकिंग करायचं आपल्याला फक्त.
हम्म.
माझी लाईन इथं होती आणि मशीन इथं होती.
हम्म.
मी माझी चेकिंग चालू होती आणि तो माझ्या पुढच्या लाईनला होता, जो की तिथला मुलगा आहे प्रॉपर. तो बरोबर बारा वाजता, बारा सव्वा बारा वाजता मशीनला येऊन धडकला अचानक.
हम्म.
म्हणलं अरे काय झालं, म्हणले असं कसं काय. पुढे लाईनमध्ये जाऊन बघतोय तर हा पूर्ण डोळे वगैरे वरती करून असे मूठ पॅक करून असं वरती बघतोय.
हम्म. म्हणजे फिट वगैरे आलं?
फिट वगैरे नाही, ती दिसली होती त्याला जे होतं ते.
हम्म.
मग आम्हाला पहिल्यांदा स्टार्टिंगला काहीच कळलं नाही की अरे असं करतोय हा. नंतर मग अ, माझे मित्र होते मयूर वगैरे, त्यांना बोललो अरे या म्हणले इकडे काय झालं बघा म्हणले याला. तो बोलले की लांब सरक बोलले. म्हणजे जो मयूर होता त्याला सगळं माहीत होतं, कारण तो त्या जवळचा होता.
हम्म.
लांब सरका बोलले तुम्ही, हा विषय वेगळा आहे.
हम्म.
आम्हाला काहीच माहीत नाही, कारण आम्ही तिथं नवीन, आम्ही प्रॉपर शिरवळचे नव्हतो.
मग अ, हा फुल येड्यासारखं करत होता. उठून इकडे-तिकडे बघत होता फुल म्हणजे पूर्ण पांढरे डोळे वगैरे करून. सगळे घाबरले. घाबरल्यानंतर अ, सिक्युरिटीवाल्यांना बोलावलं. सिक्युरिटीवाले आले, त्याला धरत वगैरे होते. तर तो ऐकेनाच कुणाला. त्यांच्या म्हणजे छातीवर असं पूर्ण पाय वगैरे चढून मारत वगैरे होता सिक्युरिटीवाल्यांना.
हं.
हां.
आणि एकटा मुलगा.
एकटा मुलगा. मग हे सगळं कसं झालं, काय झालं ते नंतर सांगेन. कारण त्याने स्वतः आम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे दुसऱ्या दिवशी. त्या दिवशी पुरतं फक्त त्याला तसं ते झालेलं. मग अ, तो काय ऐकतच ऐकत नव्हता सिक्युरिटी वगैरेवाल्यांना. मग त्यांनी काय केलं, धरून त्याला बसवलं एका ठिकाणी. बसवल्यावर मग नंतर अ, दहा मिनिटं डोळे मिटले त्याने आणि आम्ही पळतोय इकडे-तिकडे, आम्ही त्याजवळ नाहीच. पूर्ण कंपनीवर आम्ही पळतोय.
हं.
आणि नंतर अचानक डोळे उघडून बोलायला लागला, "मयूर मी तुला सांगितलं होतं." डायरेक्ट नाव घेऊन त्याचं, की मला तू मॅडमला सांग असाच प्रॉब्लेम आहे, येऊ देऊ नको. का आलो मी तुझ्यासाठी आलो, तुझ्यामुळे आलो, असं बोलायला त्याला. त्याच्यामागे सगळे म्हणजे कंपनीमध्ये त्याच्या शोधतोय परत त्याला असं उठून, कुठे आहे तू, कुठे आहे?
हं.
आणि आम्ही त्याच्यामागे असं झालं. नंतर मग परत येऊन बहुतेक दोन मिनिटं गेले असेल त्याच्या शरीरामधून, तिथं परत बसला तो. बसल्यावरती मग अ, तोपर्यंत सिक्युरिटी गार्डने काय केलं, तर बोलले की ह्याच्या घरच्यांना कॉल करा. आता प्रॉपर असल्यामुळे तिथून येऊ शकतात ते.
हं.
भावाला वगैरे त्याच्या कॉल केला.
जवळच असते.
जवळच. मग अ, आले ते सगळे आणि त्याचा भाऊ येताना कवड्याची माळ असते पांढरी, जे की त्याच्या घरी ते जागरण गोंधळ वगैरे करतात ना, मगाशी बोललो होतो, असा विषय.
हं.
तो कवड्याची माळ घेऊन आला. घेऊन आल्यानंतर अ, त्याच्या गळ्यामध्ये टाकली. गळ्यामध्ये टाकली तर तो विसरला की तो भाऊ आहे म्हणून त्याचा. त्याने डायरेक्ट त्याच्या गच्चीला धरलं, जे इथे धरलं. धरलं आणि त्याला मारलं. तू कोण आहे? कुठे घेऊन चाललायस? असं तसं.
हं.
तो बोलला, नाही नाही तू चल बोला, तू पहिले घरी चल. रात्री एक वाजता, एक दीड वाजता. आणि तो घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर कंपनीच्या बाहेर आपण आवारातून बाहेर पडलो, की तिथे बोलला की आता मी जाते. म्हणजे तिथे मुलगी आली बरोबर.
हं.
ती बोलली मी आता जाते, माझे हद्द इथपर्यंतच आहे. मी रिटर्न चालले. <chuckles> काटा आला अंगावरती.
अरे बापरे! म्हणजे जेव्हा त्याला त्या आवारातनं बाहेर काढलं, तेव्हा तो असं स्वतः बोलला.
हां. हं. स्वतः नंतर बोलला की आता मी जाते, माझी हद्द इथपर्यंतच आहे. रिटर्न ती कंपनी.
हं.
असं झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही सगळं घाबरलो होतो. मग मी काय करावं, सूरज म्हणून नावाचा एक मित्र होता.
हं.
सूरजला कॉल केला. दोन वाजता कॉल म्हणल्यावरती आश्चर्यचकित झालं, यार झालं काय हे सगळं? कॉल केला, का रे बाबा काय झालं कंपनीत? अरे म्हणलं असं असंच किस्सा घडलाय म्हणलं, तुझ्या मित्राच्या अंगामध्ये वगैरे शिरलं होतं काहीतरी आणि आम्ही सगळं घाबरलो. म्हणलं, काय करू तू सांग. मग मला बोलला तर तू काय काम कर, यूट्यूब उघड आणि हनुमान चालीसा लावा. मग तेव्हा डोकं बंद पडलं होतं, काय करायचं काय कळत, फुल घाबरलो होतो सगळे आम्ही. अं, ठीक आहे म्हणलं बाबा.
आणि त्यावेळेस तुमचं सगळ्यांचं एज काय होतं?
अं, बावीस तेवीस असेल मे बी.
अरे बापरे! म्हणजे हं.
आत्ता जवळचाच किस्सा आहे, जास्त लांबचा नाही. ठीक आहे म्हणलं. मग जोपर्यंत म्हणजे शिफ्ट संपत नाही सहा वाजेपर्यंत तर आम्हाला अलाउड नव्हतं बाहेर जायचं. जोपर्यंत शिफ्ट संपत नाही तोपर्यंत. सहा वाजेपर्यंत, दोन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत कंटिन्यू हनुमान चालीसा चालू होती आमची. आम्हाला माहितीच नाही ना शेजारी बसली का कुठे का काय, काहीच माहीत नाही एक्झॅक्ट.
हं.
मग अ, दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी तो नाश्ता करतोय माझ्यासमोर, मी तिथंच बसलोय.
हं.
का तर त्याला मुद्दामून बोलून घेतलं होतं आम्ही की नेमकं झालं होतं काय तुझ्यासोबत, आणि त्याला ते सगळं आठवतं की त्यासोबत झालंय का. तो बोलला की ती दिसली म्हणला मला. आम्ही बोललो कोण? तर एक मुलगी आहे, व्हाईट ड्रेस घातलाय बोलला तो, आणि वरती होते कंपनी म्हणजे एकदम हाईट असते ना, वरती आपण बघतो, वरती होती जर दिसत होती म्हणला वरतून मला. अच्छा मग काय झालं? मग म्हणलं मी जेव्हा मागे धडकलो होतो ना तेव्हा ती माझ्या मशीनवर आली होती बोलला. मग ती घाबरून मी धडकलो मागे, पाठीमागे गेलो. बोलला अच्छा काय बोलतो ते? तर ते बोलतो ती एक कंपनीचा एक कोपरा आहे, तर बहुतेक तिथे तिला म्हणजे पुरलं वगैरे असेल काहीतरी विषय असेल.
हं.
ते बोलले की तिथे जा, एक बॅग आहे, बॅगमध्ये साडी, बांगडे, कुंकू आहे, ती घेऊन ये, तुला घेऊन यायचं इथं.
हं.
अशी जबरदस्ती त्याला करत होती.
खरंय.
हां. आणि त्या टाइमला त्याचे डोळे फिरले आणि तो मोठं वगैरे असं पॅक करून असं बघत होता तिला. हे सगळं सांगत होती बोलला तो. मग अ, नंतर काय झालं? काय नाही, ती माझ्याजवळच येऊन बसली होती म्हणला. मला काय करू काहीच कळत नव्हतं. म्हणलं, अच्छा. आणि नंतर मग अ, हे पण जाणवलं बोलला की माझ्या अंगात ती शिरली होती.
हं.
जेव्हा मी त्याच्या बॉडीगार्डला म्हणजे तिथले गार्ड्स वगैरे त्यांना मारलं होतं ना, ते माझ्या
त्याच्या कॉन्शियसमध्ये होता. त्याला कळत होतं की मी काय करतोय.
Right right. त्याला वाटत होतं की आपल्या अंगामध्ये ते आहे आता सध्या. कळत पण होतं, पण तो काय करू पण शकत नव्हता, कारण पूर्ण एनर कंट्रोल तिचा होता पूर्ण, असा विषय होता.
हं. कंट्रोल तिचं. आणि ते काय होतं नेमकं ते?
ती ॲक्चुअली आपण समजा एक मोठा प्रोजेक्ट करतोय किंवा कंपनी, आता कंपनीच उभा आहे त्यांनी केलेली, तर त्याच्या अगोदर बोलतात की जर कुणाला तिथे पुरलं
हं. हं.
आता माणूस असेल, लेडीज असेल कोणी, तर ते चांगलं असतं बोलतात.
हं, लाईक बळी प्रथा.
हां, बळीप्रथा. मग मला असं वाटतं की त्यांनी त्या मुली तिथं पुरलं होतं. एकदम अशी चमकत होती ना, म्हणजे तो बोलला व्हाईट ड्रेस घातलाय तिने, मुलगी होता बोलला, बाई नाही मुलगी. मग एक्झॅक्ट मग ती जी बोलली ना की तिथं कुंकू, बांगड्या, साडी ठेवली, बहुतेक मग तिला त्यासोबत लग्न करायचं असेल, त्याच्यामुळे ते बोलत असेल की बाबा ते सगळं बॅग वगैरे घेऊन ये मग, असा त्याचा अंदाज.
हं.
बोलेल का ती, ही काय करणार होती त्याचं, असा विषय.
हं.
आणि तो मुलगा जागरण गोंधळ फॅमिलीमध्ये असल्यामुळे त्याला दिसली, साहजिकच आहे ते असं.
हं.
आणि याच्या अगोदर पण त्याला वाटलं होतं की बाबा कधी ना कधीतरी दिसेल आपल्याला, म्हणून आमची जे म्हणजे मॅनेजर होती मॅडम, त्यांना सारखं सांगत होतं की मॅडम मला नाईट नको, नाईट नको. पण त्याला जाणवत होतं, म्हणजे दिसलीच असणार आहे साहजिक त्याला कधी ना कधीतरी.
म्हणजे त्याला जाणवतच होता.
आणि त्याने मग सकाळी सांगितलं सगळा किस्सा, असं असं झालं होतं वगैरे. मग नंतर तो कंपनी सोडून गेला.
हं. आणि तुम्ही?
आम्ही <chuckles> कसं तरी एक महिना आम्ही थांबलो तिथे.
हां. हं.
पण तेवढ्या जेवढे दिवस थांबलो होतो तेवढे दिवस नाईट नाही घेतली.
हं.
कारण
आणि कोणाला कळलं होतं का ते नेमकं काय, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने विचारपूस वगैरे काही केली का?
हां, मी तिथले जे जुने गार्ड्स वगैरे होते त्यांना बोललो की काका असं काही आहे का इथं खरंच?
हं.
कारण त्यांनी जे केलं ते तर ओरिजिनलच होतं, ते काही खोटं नव्हतं असं नाही, खरं होतं.
हं.
कारण आमच्यासमोर सगळी घडली होती घटना ती. मग हां म्हणले बरोबर आहे, आहे पण अ, सहजासहज कुणाला दिसत नाही.
हं. म्हणजे ते पण काय असतं की त्यांचा पण वेळ काळ असतो नाही का?
हां बोल. वेळ काळ असतो बरोबर.
हां.
अमावस्या असेल त्या टायमिंगला.
हं.
आणि एक्झॅक्ट ह्याला दिसते म्हणल्यावरती हा तर नाईटला आलेलाच होता. <clears throat> आणि मला तिथेच असताना कानावरती म्हणजे चर्चा चालू झाली होती की तो किस्सा झाल्यावरती की एक मुलगी होती. मुलगी सेकंड शिफ्टमध्ये होती. सेकंड शिफ्ट दहा वाजता सुटते. मग टाईम झाला सुटल्याचा वगैरे. मग बोलली असं लावून वॉशरूमला जाऊन येऊ, मग बसकडे वळूया. मग ही एकटीच गेली वॉशरूमला. वॉशरूमला गेल्यावर बहुतेक तिला दिसली असेल. त्या टायमिंगला पण अमावस्या किंवा काहीतरी असेल. दिसली आणि ही पळत आली एकदम बाहेर, ओरडत ओरडत, भूत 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 करत. आणि ओरडत आल्यानंतर एकदम बाहेर आली की माणसांजवळ की ती चक्कर येऊन पडली.
हं.
चक्कर येऊन पडल्यानंतर अ, <clears throat> कोणाला काय कळेना की झालंय काय हिला.
हं.
तर तिला घेऊन गेलो हॉस्पिटलमध्ये त्याच दिवशी त्याच रात्री. तर पूर्ण एक दोन तीन तासांनी ती तापाने अशी फणफणत होती. तिला काहीच कळत नव्हतं.
म्हणजे तिचं वात्सल्य भरपूर जणांना कळालं होतं की तिथे आहे म्हणून.
हो, तिथे आहे म्हणून ते भरपूर जणांना कळालं होतं. आणि शक्यतो तिथल्या म्हणजे सीनियर लोकं जे आहेत, जुने लोकं, त्यांना माहीत पण असेल, जसं की बॉडीगार्ड, सिक्युरिटी वगैरे.
मॅनेजर लोकं मोठे मोठे जे त्यांनी तिथं दहा पंधरा वर्ष काढलेत. पण ते गप्प बसणार, कारण शक्यतो ते नाईट करत नाही.
हं.
त्यामुळे त्यांना अनुभव नाही आहे. पण माहिती असणार ह्या गोष्टी. आणि ती तापाने फणफणली. ॲडमिट केलं. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिला जरा बरं वाटलं. मग तेव्हा बोलली की मला असं अशी ॲक्टिव्हिटी दिसली होती म्हणून. त्याच्यामुळे मी घाबरले आणि बाहेर तसंच ओरडत आले बोलली. नंतर अ, त्या मुलाचा परत रिकव्हर करतो, कारण तो अर्धच बोलणं झालं आमचं त्याच्यासोबत. मग दुसऱ्या दिवशी तसं काय कंपनीमध्ये आलाच नाही तो. मग परत नाश्ता करताना ते तेवढं बोलणं झालं आणि नंतर मग मी पर्सनल भेट घेतली त्याची. जरा भीती कमी झाली माझी, की बाबा खरंच असं काय होतं का? का काय मुद्दाम? नाही म्हणला, तू तर बघितलंयस ना तुझ्या डोळ्यांनी की काय विषय होता. म्हटलं बघितलं म्हणलं, पण काय अजून काय बोलतोय ती? काय नाही तेवढंच बोलायची की तिकडे चल, बॅग वगैरे बांगड्या वगैरे घेऊन ये माझ्यासोबत. म्हणजे तिला वेगळंच काहीतरी सांगायचं होतं जे की आजपर्यंत कोणाला बोलली नाही. आणि एवढं कधी मी तर तिथं अडीच वर्ष काढलेत त्या कंपनीमध्ये. <clears throat> तर कधी एवढं आत्तापर्यंत बघितलंच नाही किस्सा एवढा मोठा घडलेला. आणि तो बरोबर मी जे ज्या दिवशी होतो त्या दिवशी एक्झॅक्ट तो किस्सा घडला. मग बोलला की नंतर मी म्हणलं तुला नंतर काय जाणवलं का तुझ्या घरी किंवा दुसरीकडे? नाही बोलला, असं काय नाही, नंतर काय नाही. पण अ, देवाने म्हणजे ते शक्ती दिली की ते मला दिसतंय. म्हणजे कुठे जर असलं तर ते दिसतं. मग ते माळ घालो किंवा न घालो, तेवढं मला माहिती आहे बोलला. असा विषय.
चालेल. अजून एक प्रसंग तुम्हा तुम्ही म्हणला होते की शेअर करण्यासारखा आहे मला.
हां, अ, शिरवळजवळ भोर नावाचं एक म्हणजे मोठं सिटी आहे.
हं.
गाव सिटी काय असेल ते. मग संडे होता त्या दिवशी आणि मित्राचं म्हणजे ते प्रॉपर होता भोरचा तिथला. ते शेत वगैरे आहे. मग त्याने बहुतेक गहू वगैरे केले होते. आणि तो बोलला की आपल्याला गहू भरडायचे. मग तुम्ही येता का हेल्पला? ठीक आहे येतो आम्ही, पण संडेला म्हणलं. हा चालेल म्हणलं. मग मी आणि सूरज नावाचा मित्र त्याच्या घरी गेलो. मग गहू वगैरे भरडला. त्याला काय अ, त्या तुकड्यामध्ये चार पाच कट्टी झाली, पोती झाली. नंतर तो बोलला की संध्याकाळ झाली, सात आठ वाजले. बोलले की आता जाऊ नका तुम्ही, माझ्याजवळ राहावा. बोललो नाही बाबा, तुझ्याजवळ राहिलं नंतर मग कपडे कसे बदलायचे, दुसऱ्या दिवशी सोमवार होता, कंपनीत जायचं कसं? मग तो बोलला एक काम करा, मग जेवण तरी करा, जेवण करून जा मग. आम्हाला जेवण करता करता दहा वाजले तिथे.
दहा वाजल्यानंतर अ, ते रस्ता असा आहे ना, की जाताना आम्हाला लक्षातच नव्हता की आपण एकदा चाललोय कसं, कुठे? फक्त त्याने आम्हाला लोकेशन टाकलं होतं, की तुम्ही या म्हणून. ठीक आहे म्हणलं. जाताना दिवस होता ना, काय वाटलं नाही. आमचं जेवण वगैरे झालं. तरी पण तो फोर्स करत होता, नाही राहावा, राहावा. नाही म्हणलं आम्हाला जायचं कंपनीला जायचं सकाळी. मग आम्ही रिटर्न निघालो. रिटर्न निघाल्यावरती रस्ता थोडा-थोडा लक्षात होता. आम्ही चाललोय, चाललोय. आम्ही गेलो नंतर एक राउंड मारून तिथेच. हं. दुसरा राउंड मारतोय आम्ही, रस्ता बाहेर दिसतोय, तिथेच येतोय.
म्हणजे असं काय खून वगैरे की तिथं तुम्हाला वाटलं की मी इथं फिरून येतोय असं काय?
समचं एक मंदिर होतं कशाचं तरी.
हं.
छोटंसं. हां. आणि नदी होती साईडला.
हं.
नदी नाही का ती.
हं.
आणि मंदिर होतं. मग आपण म्हणतो, "यार सूरज, तू मगापासून ऑब्झर्वेशन केलं का? आता ही तिसरी वेळ आहे म्हणलं आपली. आपण फिरून-फिरून ह्या मंदिराजवळच येतोय." एक छोटं मंदिर होतं, कशाचं मला माहीत नाही. म्हणलं यार काय करायचं आता? म्हणजे एक छलावा टाईप.
हं.
आपण त्याला छलावा म्हणतो. आता काय करायचं? आपण हे परत हायवेला निघायचा प्रयत्न करू, म्हणजे रोडला निघायचा प्रयत्न करू बोललो. अ, परत अ, दुसऱ्या रोडने दुसरा मार्ग घेतला आम्ही. त्या रोडने चाललो. तिकडून झाल्यानंतर एक दूध डेअरीची गाडी होती, जी की दूध घेऊन जात होती लेट थोडंसं.
हं.
आणि त्यांना थांबून बोललो, की "काका आम्हाला बाहेर पडायचं आहे.
हं.
ह्या म्हणजे रोडला लागायचं डायरेक्ट ह्या कच्च्या रोडपासून चांगल्या रोडला लागायचं. कुठला रोड आहे?" तर त्यांनी सांगितलं मग, "इकडून तुम्ही लेफ्ट मारा, नंतर राईट मारा म्हणून तुम्हाला रोड भेटेल." ठीक आहे म्हणलं. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला एक्झॅक्ट रोड बाहेरचा भेटला.
हं.
की यार चला आता. पण दोघांच्या पण मनात भीती होती, की यार हे काहीतरी वेगळंच आहे. आपण फिरून-फिरून तिथेच येतोय. आणि ते एक छोटंसं लोकेशन म्हणजे एक मंदिर.
हं.
यार मंदिराजवळच काय येतोय आपण?
म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राला विचारलं की काय असं काय होतंय वगैरे?
हां, त्याला बोललो ना मी.
हां.
तो त्याने पण मला डायरेक्ट बोलला, "काय नाही थोडंफार आता आपण लेट झालंय आपल्याला आणि आज तसं काही नव्हतं म्हणजे त्या दिवशी काय अमावस्या वगैरे असं काही नव्हतं." आणि आज तो बोलला छलावा होतो. तू टेन्शन घेऊ नको बोलला, मी आहे ना सोबत. <chuckles> तर तो गाडी चालवत होता, मी मागे होतो. त्याच्यामुळे मला थोडीशी भीती वाटली. तर तो बोलला, "नाही असं काही नाही, छलावा टाईप असतं." आणि जेव्हा त्यांनी आम्हाला रस्ता सांगितला, तेव्हा बरोबर बाहेर गेलो. असा विषय झाला. आणि हे अनुभव सगळ्यात मोठा अनुभव तो कंपनीचा होता आणि माझ्या आयुष्यातला. त्याच्या अगोदर पण असं काही झालं नाही, नंतर पण असं काही झालं नव्हतं.
तो कंपनीचा अंगा अनुभव की खरंच की म्हणजे असे खूप काही अनुभव आहेत माझ्याकडे पण. आज या आधी पण पॉडकास्ट झालाय.
हं.
म्हणजे कंपनीचे विषय असे असतात की ते दाबले जातात.
बरोबर.
ते बाहेर येऊन देत नाही. असे असतात.
हां, तशी मीटिंग झाली होती, पण मी आत्ता ते बोललो नाही.
हं.
मीटिंग तशी झाली होती सकाळी. मॅनेजर लोकं वगैरे तिथले आले होते.
हं, हं.
काय झालं होतं, काय नाही. कारण सिक्युरिटी लोकांनी त्यांना सांगितलं होतं, की सर असं-असं झालेलं आहे म्हणून.
हं, हं.
मग त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं. जे, जे त्या टाईमला नाईटला होते त्या एरियामध्ये. आम्ही गेलो. बोलले की "काय झालं खरं सांग."
हं.
जे घडलं ते आम्ही सांगितलं की असं-असं झालं होतं आणि ह्याला सिक्युरिटी गार्डला ह्यांनी मारलं. ठीक आहे म्हणले. तुम्ही ही गोष्ट कोणाला बोलायची नाहीये.
हं.
आणि कोणाजवळ काही बोलायचं नाहीये. कुणी काही विचारलं तर सांगायचं नाहीये. आणि त्या मुलाला तर काढलंच. ज्यासोबत घडलं ते.
हं.
का तर त्याने अदर लोकांना सांगू नये आणि अ, भीती मनात कुणाच्या राहू नये.
हं. हं.
हां, पण सहजासहजी दिसत नव्हते ते कुणाला.
हं.
फक्त मोजक्या लोकांना दिसायचे आणि त्यांचा एक वेळ असतो, काळ असतो.
बरोबर.
त्या टाईमलाच ते दिसतात. एक टाईम असतो बारा नंतर दोन वाजता बारा तीन असं काहीतरी टाईम असतो. असा विषय.
चालेल. काही असे अनुभव असतात, की ते आपण कोणाला शेअरही करू शकत नाही आणि कोणाचे अनुभव ऐकूनही घेऊ शकत नाही. असेच काही जर अनुभव तुमच्याकडे असतील तर नक्की इन्स्टाला डी एम करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.